नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी पीक विमा 2023चा वाटपाला सुरुवात झालेली आहे. दोन दिवसापासूनच या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू आहे, कोण्या पिकासाठी वाटप सुरू आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. क्लेम केलेल्या रब्बीच्या पीक विम्याचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये आता पात्र जिल्हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि वाटप सुरू झालेले जिल्हे सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू आहे हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हेक्टरी किती रुपये कोण्या पिकासाठी हे संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळे, बीड जिल्ह्यातील 87, बुलढाणा जिल्ह्यातील 36, छत्रपती संभाजीनगर 78, हिंगोली जिल्ह्यातील 27, अकोला 52, याचबरोबर धाराशिव 42, पुणे 12, याचबरोबर परभणी 44, नागपूर 32, नाशिक 66, अहिल्यानगर 90 आणि सोलापूर 78, यवतमाळ 93, अमरावती 86, याचबरोबर लातूर 60, जालना 42, जळगाव 5 तालुके, याचबरोबर सातारा जिल्हा असेल, रत्नागिरी असेल, याचबरोबर सिंधुदुर्ग, गोंदिया, कोल्हापूर, याचबरोबर वर्धा, सांगली, भंडारा, याचबरोबर पालघर, रायगड, धुळे आणि ठाणे या सर्व जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की रब्बी पीक विम्याचे पैसे या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने हरभरा पीक विमा भरलेले शेतकरी आणि हरभऱ्याचा क्लेम केलेले शेतकरी आणि पात्र असलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची अट म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचा क्लेम पात्र आहे अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बीच्या पीक विम्याचे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये हरभरा या पिकासाठी कमीत कमी 14,500 रुपये प्रति हेक्टर आणि जास्तीत जास्त 22,500 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर ज्वारीचा सुद्धा, रब्बी ज्वारीचा सुद्धा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, आता बघूयात की कोण्या कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू आहे. त्याच्यामध्ये पहिली विमा कंपनी म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी, या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू आहे. दुसरी विमा company Cholamandalam MS general insurance company limited, याचबरोबर HDFC Ergo general, याचबरोबर ICICI Lombard oriental general, Reliance general, याचबरोबर SBI life general insurance company limited, United India आणि universal Sompo general insurance company limited या नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून रब्बी हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण जर परिस्थिती बघितलं तर रब्बी हंगामामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला होता आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता, अशा क्लेम केलेल्या आणि विमा कंपनीच्या माध्यमातून क्लेम पात्र केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बीच्या पीक विम्याचे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. प्रामुख्याने मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, याचबरोबर दुसरे काही हिंगोली असेल, नांदेडचा काही भाग असेल, याचबरोबर परभणी असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये रब्बीच्या पीक विम्याचे पैसे कालपासून मागील 2 दिवसापासून वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे याचं वितरण सुद्धा सुरू आहे. काही काही शेतकरी बांधवांना रब्बी पीक विम्याचे म्हणजे हरभरा आणि ज्वारीचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, संपूर्ण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, परंतु 31 मे 2024 पर्यंत हे वितरण पूर्ण होणार आहे, अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता दुसरा महत्वाचा अपडेट म्हणजे खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं. मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं होतं, त्यांचा उर्वरित पीक विमा 5 जून ते 20 जून दरम्यान येणार आहे. आणि याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकाही रुपयाच्या पीक विम्याचा लाभ झाला नव्हता, त्या शेतकऱ्यांना एकही रुपया पीक विमा जमा झालेला नव्हता, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून सध्या वाटप सुरू आहे. आणि एकंदरीत संपूर्ण ही खरीप हंगाम आणि रब्बी हंगामाची परिस्थिती, पीक विम्याची परिस्थिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.